नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहोत. तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आज आमचं सकाळचं गावरान पद्धतीचं टेस्टी जेवण चालू आहे. हे बघा, इकडं सुमित्रा सुद्धा पोळ्या बनवत आहे, स्वयंपाक करत आहे आमचा आजचा सकाळचा. आणि मित्रांनो, आम्हाला जायचं आहे वावरामध्ये तुरी ठोकण्यासाठी. तत्पूर्वी आम्ही ह्या हा जो केलेला आहे स्वयंपाक, हा आमचा खास गावाकडचा टेस्टी स्वयंपाक आहे हा. म्हणजे हे खाऊनच आम्ही तुरी ठोकायला वावरात जाणार आहोत. आणि चांगल्या चांगले असे व्हिडिओ आले सुद्धा आहे. आमच्या गावाकडच्या खास टेस्टी चटण्यासुद्धा या चॅनलवर येणार आहे. अनेक चटणी आम्ही काढून ठेवली आहे. सध्या चटण्याची सिरीज चालू आहे आमच्या चॅनलवर. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगतो काय काय केलं मी आज, हे तुम्हाला सांगतो. म्हणजे हे बघा, हे आहे तुरीचं टेस्टी गावाकडचं छान पद्धतीने बनवलेलं वरण तुरीचं. आणि हे बघा, सोबतीला काय आहे, छान अशी टमाटरची चटणी मस्त टेस्टी पद्धतीमध्ये बनवली आहे. लवकरच याचा व्हिडिओ चॅनलवर येणार आहे, पाहायला चुकवू नका. आणि हे बघा, हे काय, याच्याशिवाय जेवणाला चव नाही. याने जेवणाला एक अप्रतिम अशी चव येते मित्रांनो. आणि एवढं जेवण टेस्टी लागते, असं जरी तुम्ही खाल्लं, असं हे बघा, असं जरी तुम्ही खाल्लं तर तुम्हाला झोमणार नाही तुमच्या जिभेला, उलट तोंडाला चांगली चव येईल. एवढं हे टेस्टी असते जेवण. याच्याशिवाय जेवण करणं म्हणजे हे अपूर्णच, जेवणच तुमचं अपूर्ण आहे असं आम्ही समजतो. बघा मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला सांगतो आता. हे बघा, आता पुन्हा काय आहे सोबतीले पोळ्या. पोळ्यासोबत आपण मस्तपैकी आता हे चटणी आता हे झणझणीत असं खात असता, हे असं सोबतीले असं खाल्लं यानं जेवण एवढं होते मित्रांनो, तीन चार पोळ्या खाणं होत नसेल तर सात आठ दहा पोळ्या खाते माणूस. ज्याला चव नसेल त्याच्या जिभेला चव येते हे असलं तर. आणि आमचे हे गावाकडचे असे अनेक प्रकार आहे असे मिरच्या तळण्याचे वेगवेगळे प्रकार आहे. फुलं नावाची रेसिपी आहे, असे कितीतरी प्रकार आहे आमच्या गावाकडचे खास. लव तुम्हाला या चॅनलवर पुढं पुढं दिसत राहीलच ते व्हिडिओ. आमचे पाडू थांबा, हे खेळतो थांबा, इथे हे असेच आमचे यात राहते. हो हो. हे बघा मित्रांनो, म्हणजे मंदामध्ये उठलो आता, कारण तर हे आमचे शेळ्या, आमचे शेळ्याचे पिल्ले, आमचे धनगरी जीवन आहे. आमची आम्ही आमचा व्यवसाय आहे काय, शेळ्या पोसण्याचा आमचा व्यवसाय आहे, पाळण्याचा. संसाराचा गाडा चालवण्यासाठी आम्ही शेळ्या पोसतो. हे आमचे पाडलं घरामध्ये येत राहते, त्यामुळे आता गेलो तुम्ही. आता बघा, हे मस्त आता आमचं जेवण चालू आहे. तिकडे सुमित्रा पोळ्या बनवतेस आणि इकडे मस्तपैकी माझं जेवण चालू आहे.
आणि मित्रांनो, दोन तीन चटण्याचे व्हिडिओ मी काढून ठेवले आहे. दोन तीन प्रकार आहे चटण्याचे, तसे लय चट प्रकार आहे, पण मी दोन तीन प्रकार असे आम्ही काढून ठेवलेले आहे. काही प्रकार या चॅनलवर आपल्या या चॅनलवर अपलोड केले आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. जमलं तर व्हिडिओ तर खाली देतो त्याची लिंक, आता व्हिडिओच्या शेवटी त्याचे ते व्हिडिओ तुम्हाला दिसेलच, तुम्ही जाऊन पाहू शकता. मस्त आहे, एकदम टेस्टी बनलं आमचं जेवण. जेवता जेवता असं अधूनमधून मिरच्या खात गेल्या, जबरदस्त वाटते. एक अवरच मजा असते खाण्याची. आणि वावरातले सुद्धा आम्ही असे वेगवेगळे ब्लॅक काढले आहे. थोडा भात असे तसे वावरातले जेवण, वावरातले स्वयंपाक असे तसे, चहा पाणी जबरदस्त आमचं चालू असते. आभाळ आहे व
हो, आबाळ आहे.
मग
तुरी गळते का नाही का?
हो, अशा आभाळाने तुरी गळायला पाहत नाही.
आबाळ. हम्म.
काल कालच तर तळा गेला आपल्याला, पण काल तर थोडंसं वातावरण चांगलं होतं, थोडंसं तपन होतं.
तपन होतं का थोडस?
इकडे होतं आभाळ, पण तिकडे तपन होतं. चांगलं जमलं,
आज तपनच नाही आहे, मेघार आहे.
काल जमलं होतं आपलं, असं काही खरं नाही.
सकाळपासून काही तपन निघलंच नाही आज.
किती होती काय ठोकणं आपलं मापच आहे.
आता तर पाणी येते गिंदा का का आबाळ ना भिजून आहे.
हम्म खरं नाही आहे बाबा जीवन.
नाही तर जमा करून हे करून ठेवून देऊ झाकून.
हम्म हम्म तसं करायला लागेल, तुम्ही जमा करायला लागेल त्या पेटे आणि मग झाकून ठेवायला लागणार ना, पाहिलं ना पडत नाही तर मग नसेल पडत तर
का? का वीस पंचवीस पेटी आहे का? किती खाय का?
किती पैसे आहे हे बाबू?
नाही
हम्म
दहा बारा असल.
असल
किती आहे? तुम्हीच केले जमा, थोडे जमा करायचे.
सात आठ आहे का? <clears throat> सात आठ आहे.
साधा आहे का?
हम्म.
किती आहे का आता?
साड्या पेटे. हा कोंबडी, हा हा घरामध्ये येते कोंबडी.
तर बांधून ठेवून द्यायचं नाही का?
हम्म
मग आता जाऊ थोड्या वेळानं वावरात.
हो, जे होईल ते.
पडलं नाही तर.
आणि आला आला पाहिजे तर वल्ली होऊन जाते, मग काय फायदा मग?
हो.
अरे त्या कोंबडी मध्ये दिमाग खाते. हां
पाण्याचं का नाही कवा येते.
खरं दिसत नाही पाहिजे. जबरदस्त वाटतंय तीन तीन वस्तू. मस्त.
अरे हे कोंबडी बाहेर दिमाग खराब करून राहिली. आता कोंबडी खेळ जेवणाच्या आता उठा लागते, मग ते जेवण नाही होत बरोबर. दे पोळी दे.
ठीक आहे.
बकरी पाय दुललं का नाही बा?
थोडसा टेकवले आणि का होते करते ते आता टेकवायचे.
आता बकरीच्या बकरीच्या मोड माळ झालेल्या बकरीचे आपण व्हिडिओ महिन्यापूर्वी काढले होते. किती झाले म्हणजे दिवस महिना झाला का काही कमी झाले? मी भुलल्यावर झाला.
महिना होते का काका?
हा तर मित्रांनो ते आज आमचा व्हिडिओसुद्धा एक येणार आहे.
काय
बकरी म्हणजे ब जेव्हा आमचा बकरीचा पाय मोडला होता ते काही काही असे व्हिडिओ काढले होते, मी काढून ठेवले होते, तर प्रेक्षकापर्यंत ते व्हिडिओ पोहोचलेच नव्हते. तर आज येणार आहे. आज दिवस कोणता? तारीख बाबू, तारीख कधी? आज तारीख बुधवार तारीख आहे आजची.
बुधवार तारीख किती आहे? बुधवार तारीख आहे.
ती तारीख काय आहे का आता? <clears throat> Phone तिकडं.
म्हणजे आज चोवीस तारीख आहे, बुधवार आहे. तर आज मी तो व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करणार आहोत. आमच्या त्या म्हणजे आम्ही आम्हाला वावरात काय दिसलं मासामध्ये ते गोष्ट त्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहोत. तसे आमचे अनेक व्हिडिओ येणार आहे. पाहिले नसेल सॉरी, तुम्हाला आमचे गावाकडचे व्हिडिओज पाहायचे असेल तर तुम्ही या चॅनलले सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटसुद्धा करत जा व्हिडिओ संदर्भात, म्हणजे आम्हाला चांगलं वाटते तुमच्या कमेंट आम्ही वाचतो. मुश्किल तर आता हे वातावरण आहे, त्यामुळे आता कसं आता ठोकठाक करावं लागते आता. चला मित्रांनो, जेवण आता मी कंटिन्यू करतो, म्हणजे जेवण चालूच ठेवतो. व्हिडिओ मोठा होऊ शकते, याचाच थांबवतो व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या नवीन vlogsमध्ये, तोपर्यंत नमस्कार.